या महिलेचं जितकं कौतुक कराल तितकं कमीच आहे. चक्क या महिलेनं पुराच्या पाण्यातून वाहून जाणाऱ्या पुरुषाला सुखरूपरित्या वाचवलंय. नेमकं घडलं काय? संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच्या एस एस स्पोर्ट्स या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. सोशल मीडियावरती पुराच्या पाण्यात वाहून जाणारे अनेक व्हिडिओ तुम्ही पाहिले असतील. त्यातील काही भयानक असे असतात, ते पाहिल्यानंतर अंगावर काटा आल्याशिवाय नक्कीच राहत नाही. सध्या सोशल मीडियावरती असाच एक व्हिडिओ viral होत आहे, ज्यामध्ये एक महिला पुराच्या पाण्यातून वाहून जाणाऱ्या एका पुरुषाचा जीव वाचवते. हा व्हिडिओ पाहून कोणाच्या अंगावर काटा आल्याशिवाय नक्कीच राहत नाही. या महिलेच्या प्रयत्नामुळे एका माणसाचा जीव वाचलाय. तुम्हाला या viral झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ओसांडून वाहणारे पुराचे पाणी दिसेल. व्हिडिओ तुम्हाला दिसेल की या पुराच्या पाण्यात एक व्यक्ती वाहत आहे, पण तितक्यात एक महिला धावून येते आणि आपली ओढणी या पुराच्या पाण्यात वाहणाऱ्या व्यक्तीच्या दिशेने फेकते. ती व्यक्ती लगेच ती ओढणी हातात पकडते आणि त्या ओढणीच्या मदतीने, ओढणीच्या सहाय्याने ती पुराच्या पाण्यातून व्यक्ती बाहेर येते. एका महिलेनं केलेल्या मदतीमुळे एका पुरुषाचा जीव वाचलाय. सध्या या महिलेचा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड असा viral होत आहे आणि त्या महिलेचं कौतुक देखील केलं जात आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड असा viral झाल्यानंतर अनेक नेटकरी आपल्या भावना आणि कमेंट्स व्यक्त करत आहेत. एका युजर्सनं म्हटलं आहे, ही झाशीची राणीच आहे. तर एका युजर्सनं म्हटलं आहे, हा कॅमेरामन कुठलाही नेमकं काही कळत नाही. तर एका युजर्सनं म्हटलं आहे, या महिलेचं कौतुक जितकं कराल तितकं कमीच आहे. मित्रांनो, तुम्हाला या महिलेचं धाडस आणि महिलेने दाखवलेली हुशारी कशी वाटली नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया लिहा आणि आपल्या एस एस स्पोर्ट्स या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.